सकाळ झाली, पण येसाच्या डोळ्यांत रात्रीच्या जागरणाची जळजळ अजून कायम होती. इक्याने ते 50 रुपये आपल्या फाटक्या खिशात घट्ट धरले होते. पुस्तके नसली तरी त्याच्या मनातली जिद्द मात्र आज शाईसारखी गडद झाली होती. तो शाळेकडे निघाला, पण वाटेत त्याला किसबा दिसला नाही. काल रात्री वह्या विकल्यानंतर किसबा गायब होता. येसा आज पुन्हा साळुंखे पाटलांच्या शेतात कामाला गेली. पण आज पाटलांनी तिला नेहमीच्या वावरात न पाठवता गावाबाहेरच्या एका जुन्या पडक्या विहिरीजवळच्या रानात पाठवलं. ते रान गेल्या अनेक वर्षांपासून पडीक होतं आणि गावात अशी अफवा होती की तिथं कुणीही एकटं जात नाही. येसे, आज त्या विहिरीजवळचा झुडपांचा वेढा साफ करायचा आहे. कुणी तिकडे फिरकणार नाही. तू एकटीच जा आणि काम चोख कर. पाटलांच्या आवाजात आज एक वेगळीच घबराट किंवा घाई होती. एसा विहिरीपाशी पोचली. आजूबाजूला घनदाट झाडी आणि बाभळीची वनं वाढली होती. काम करत असताना अचानक तिची खुरपी एका कठीण वस्तूवर आदळली. तिने माती बाजूला केली तर तिला जमिनीच्या आत गाडलेला एक जुना गंजलेला लोखंडी डबा दिसला. एसाचं काळज धपाधपलं. तिने आजूबाजूला बघितलं आणि तो डबा पदराखाली लपवून एका झुडपामागे नेला. डबा उघडताच तिचे डोळे विस्फारले. त्यात सोनं नाणं नव्हतं, तर प्लास्टिकमध्ये गुंडाळलेली काही जुनी कागदपत्र आणि एक जुनी रोजनिशी डायरी होती. येसाला वाचता येत नव्हतं, पण त्या कागदावर साळुंखे पाटलांच्या वडिलांचा आणि आणखी एका अनोळखी माणसाचा अंगठा होता. तेवढ्यात पाठीमागून सुकलेल्या पानांचा आवाज आला. एसाने चटकन तो डबा पुन्हा मातीत लपवला. वळून बघितलं तर समोर किसबा उभा होता. त्याचे डोळे लाल झाले होते आणि तो कमालीचा घाबरलेला दिसत होता. येसे, इथं काय करतीयस? चल लवकर घरला. इथं राहणं सुरक्षित नाही, किसबा कुजबुजला. काय झालं? तू असा का थरथरतोयस? एसाने विचारलं. मुलखाचा अनर्थ झालाय ग. पाटलांच्या वाड्यावर रात्री कुणीतरी आलं होतं. ते लोक साध्या मजुरीचे नाहीत. ते कशाचा तरी शोध घेतायत आणि त्यांचं नातं माझ्याशी जोडलं जातंय. किसबाने अर्धवट बोलून येसाचा हात धरला आणि तिला तिथून ओढत नेलं. तिकडे शाळेत इक्याने पैसे भरले. गुरुजींनी त्याला एक जुनी रद्दीतली वही दिली. इक्या आनंदाने ती वही वाचू लागला, पण वहीच्या शेवटच्या पानावर त्याला एक नाव दिसलं, निवृत्ती गायकवाड. इक्या थबकला. निवृत्ती हे त्याच्या आजोबांचं नाव होतं. त्या नावाखाली एक पत्ता लिहिला होता आणि त्यापुढे लिहिलं होतं, आमचा हक्क हिरावला गेलाय, हा डबा ज्याला मिळेल त्याने. पुढचं वाक्य फाटलेलं होतं. रात्र झाली. येसाच्या मनात त्या विहिरीपाशी सापडलेल्या डब्याचा विचार घोळत होता, तर इक्याच्या मनात त्या वहीतल्या नावाचा. घरात एक अनामिक भीती पसरली होती. किसबा कोपऱ्यात बसून काहीतरी पुटपुटत होता. अचानक घराच्या बाहेर एका मोठ्या गाडीचा आवाज आला. रात्रीच्या त्या शांततेत गाडीचा प्रकाश थेट त्यांच्या झोपडीवर पडला. कुणीतरी जोरात दार ठोठावलं. येसे, दार उघड.
पाटील आलेत, बाहेरून कुणीतरी ओरडलं. येसाने आणि इक्क्याने एकमेकांकडे बघितलं. दोघांच्याही मनात एकच शंका होती. त्यांना त्या गुपिताचा पत्ता लागला होता का, की किसबानं पुन्हा काहीतरी काळंबेरं केलं होतं? येसाने थरथरत्या हाताने दार उघडलं. समोर साळुंखे पाटील उभे होते, पण त्यांच्यासोबत दोन अनोळखी माणसं होती, ज्यांच्या हातात टॉर्च आणि चमकत्या वस्तू होत्या. येसे, विहिरीपाशी तुला काही मिळालं का? पाटलांनी थेट विचारलं. त्यांच्या आवाजात आता मजुराशी बोलणारा मालक नव्हता, तर शिकारीचा वास घेणारा लांडगा होता. येसा काही बोलणार इतक्यात कोपऱ्यात बसलेला किसबा ओरडला, मालक, तिला काही माहीत नाही. जे काय हाय ते माझ्याकडे हाय. येसाला धक्का बसला. किसबाकडे काय होतं? आणि तो विहिरीपाशी सापडलेला डबा निवृत्ती गायकवाडांचाच होता का? जर तो डबा त्यांचा होता, तर मग गायकवाड कुटुंब इतक्या गरिबीत का जगत होतं? बाहेर पाऊस पुन्हा सुरू झाला होता, पण यावेळी तो रडणारा नव्हता. तो काहीतरी भयानक सत्य धुवून काढण्यासाठी येत होता. सस्पेन्स पॉइंट्स इतिहास. साळुंखे पाटलांचा चेहरा त्या टॉर्चच्या प्रकाशात अधिकच क्रूर दिसत होता. पावसामुळे चिखल झालेल्या अंगणात त्यांच्या महागड्या बुटांचे ठसे उमटत होते. येसाने पदर घट्ट धरला होता. तिचं काळज एखाद्या पक्षासारखं धडधडत होतं. किसबा, काय हाय तुझ्याकडं? नीट बोल, नाहीतर या झोपडीसकट तुला नदीत गाडून टाकीन, पाटलांनी दात ओठ खाऊन म्हटलं. किसबानं थरथरत्या हातानं खिशातून एक जुना पिवळा पडलेला कागद काढला. मालक, हा बघा. निवृत्ती बापानं मरताना माझ्याकडं सोपवलेला हा विहिरीचा नकाशा. तुम्ही ज्याचा शोध घेताय ते याच जमिनीत हाय ना? येसाला धक्का बसला. तिला माहीत होतं की किसबानं खोटं बोलून पाटलांना गुंगारा द्यायचा प्रयत्न केलाय, कारण खरा डबा तर तिने त्या झुडपात लपवला होता. पण किसबाकडे हा नकाशा कुठून आला? पाटलांनी तो कागद हिसकावून घेतला. त्यांच्यासोबत असलेल्या एका माणसाने लेन्स लावून तो कागद तपासला. पाटील, हा नकाशा खरा आहे, पण यातला मुख्य भाग गहाळ आहे. जिथं खूण असायला हवी तिथला कागद फाटलाय. पाटील येसाकडे वळले. येसे, तू आज विहिरीपाशी होतीस. तुला तिथं काही सापडलं का? खरं सांग, तुला हवं तेवढं धन देईन. मालक, शपथ आहे माझ्या लेकरांची, मला तिथं काही बी मिळालं नाही. फक्त बाभळीची झाडं आणि काटे टोचले अंगाला. येसाने डोळ्यात पाणी आणून खोटं सांगितलं. गरिबीने तिला जगायला शिकवलं होतं, आता तीच गरिबी तिला बोलायलाही शिकवत होती. पाटील डाफरले, ठीक हाय, उद्या सकाळपर्यंतचा वेळ देतोय. जर तो डबा किंवा फाटलेला कागद मिळाला नाही, तर गायकवाडांची ही पुढची पिढी उद्याचा सूर्य बघणार नाही. असं म्हणून ते आपल्या माणसांसह गाडीत बसून निघून गेले. गाडीचा आवाज दूर गेल्यावर येसाने किसबाची गचांडी धरली. कुठून आणला तो कागद? आणि काय लपवताय तुम्ही माझ्यापासून? किसबा खाली बसला आणि रडू लागला. येसे, निवृत्ती बापाचं रक्त साधं नव्हतं ग. हे साळुंखे पाटील ज्या वाड्यावर राहतात तो वाडा आणि ती 100 एकर जमीन एकेकाळी आपल्या बापाची होती. पाटलांच्या वडिलांनी फसवणूक करून अंगठे घेऊन आपल्याला भिकारी बनवलं. बापानं जाताना मला सांगितलं होतं की विहिरीपाशी एक पुरावा गाडलाय, जो पुन्हा गायकवाडांचे दिवस फिरवेल.
येसा सुन्न झाली. ज्या मातीत ती मजुरी करत होती, ती माती तिच्याच पूर्वजांची होती. इक्या कोपऱ्यात बसून हे सगळं ऐकत होता. त्याने हळूच ती जुनी वही बाहेर काढली. आई, त्या रद्दीतल्या वहीत एक फाटलेला कागदाचा तुकडा मिळालाय मला. बघ, हाच आहे का तो? येसाने आणि किसबानं तो तुकडा बघितला. तो नकाशाचाच फाटलेला भाग होता. त्यावर एका जुन्या पिंपळाच्या झाडाची आणि विहिरीची खूण होती आणि त्याखाली लिहिलं होतं, 5 पावलं पूर्व, जिथं रुक्कीचा जीव आहे. रुक्कीचा जीव? येसाला काहीच कळेना. तिची पोरगी तर आताच गेली होती. मग निवृत्ती आजोबांनी अनेक वर्षांपूर्वी रुक्कीचं नाव कसं लिहिलं? आई, रुक्की म्हणजे आपली बहीण नाही. आजोबांच्या काळात आपल्या शेतातल्या त्या जुन्या विहिरीला रुक्मिणी विहीर म्हणायचे. तिलाच गावकरी प्रेमानं रुक्की म्हणायचे. इक्याने आपल्या हुशारीने रहस्याचा एक धागा उलगडला. येसाच्या अंगावर काटा आला. म्हणजे ज्या विहिरीपाशी तिला डबा सापडला तीच ती रुक्की विहीर. आणि डब्यात असलेली ती रोजनिशी डायरी म्हणजे साळुंखे पाटलांच्या विनाशाचा पुरावा होता. किसबा, उठा. पाटील उद्या सकाळी पुन्हा येतील. त्याआधी आपल्याला तो डबा विहिरीतून काढून सुरक्षित जागी न्यायला हवा, येसा जिद्दीने म्हणाली. बाहेर पाऊस थांबला होता, पण काळाकुट्ट अंधार होता. येसा, किसबा आणि इक्या त्या काळोखात विहिरीकडे निघाले. पण त्यांना हे माहीत नव्हतं की पाटलांचा एक माणूस त्यांच्याच झोपडीच्या मागे अंधारात लपून हे सगळं ऐकत होता. विहिरीपाशी पोहोचल्यावर येसाने तो लपवलेला डबा बाहेर काढला. इक्याने टॉर्चच्या प्रकाशात ती डायरी उघडली. पहिल्याच पानावर रक्ताने माखलेला एक अंगठा होता आणि खाली लिहिलं होतं, साळुंखे घराण्यानं केलेला हा विश्वासघात मी जिवंतपणी मांडू शकलो नाही, पण हा पुरावा गायकवाडांच्या रक्ताला पुन्हा त्यांचा हक्क मिळवून देईल. सावध रहा, या संपत्तीवर रक्ताचा शाप आहे. अचानक विहिरीच्या कड्यावर कुणाच्या तरी चालण्याचा आवाज आला. इक्याने टॉर्च तिकडे वळवला तर समोर साळुंखे पाटलांचा तो विदेशी माणूस उभा होता. त्याच्या हातात एक चमकती बंदूक होती. डबा इकडे द्या, नाहीतर आज या विहिरीत गायकवाडांची आणखी 3 प्रेतं पडतील, तो थंड आवाजात म्हणाला. Suspense points. 1.